जागतिक येड्स दिनानिमित्त टेक द राईट पाथ मार्ग हक्काचा सन्मानाचा या प्रमुख ध्येय व थीम अनुसरून आय सी टी सी ग्रामीण रुग्णालय बळगाव दादासाहेब सुमा पाटील कनिष्ठ महाविद्यालय बळगाव अभिनव पॅरामेडिकल कॉलेज साने गुरुजी फाउंडेशन राजा शिवछत्रपती बहुतिशीय संस्था बळगाव यांचे संयुक्त विद्यमाने एच आय व्ही एड्स जनजागृती पर रॅली पथनाट्य प्रतिज्ञा व पोस्टर प्रदर्शन आदी कार्यक्रमाचे आयोजन आज दिनांक दोन डिसेंबर रोजी भडगाव तहसील कार्यालय व ग्रामीण रुग्णालय येथे करण्यात आले होते यावेळी भडगाव तहसीलदार सोलाटे मॅडम यांनी एच आय व्ही यावर उद्बोधन करत मार्गदर्शन केले रोजच्या जीवनामध्ये ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतं याबद्दल जागरूकता निर्माण करत नाही तोपर्यंत आमचा समज सुद्धा होणार नाही तुम्ही सर्वांनी हा अत्यंत वेगळा विषय घेऊन याची तयारी केली आणि ते पतनांचे साधन केलं हे अत्यंत कौतुकास्पद आहे आणि मी अभिनंदन करेन तुमच्या तुमचे मार्गदर्शक आहेत मॅडम यांचं तिथे खरोखर मॅडम खूप चांगल्या विषयाला हात घातला अजून एक या मुद्दे मी असं सांगू इच्छिते की आपल्याकडे संजय गांधी हाडू विभागांधी त्याच्यामध्ये दोन जर आजाराने जे फ्रीड रुग्ण असतात त्यांना देखील शासनकर्फे दर महिन्याला पेन्शन दिली जाते आणि त्याच्यामध्ये एस आजाराचा समावेश आहे जर आपल्या आजूबाजूच्या वर्गामध्ये किंवा आपल्या जवळच्या उलटीपाळीमध्ये असे कोणी रुग्ण असतील आम्हाला नक्की माहिती द्या कारण हे रुग्ण जे असतात त्याची बहुतांश वेळा कुठे नोंद नसते किंवा ते कुठेतरी यांना वाटत असतं किंवा होती ते किंवा भीतीपोटी आपल्याला समाज वाईट टाकेल या भीतीपोटी टाकू असतो त्यामुळे ते पुढे यायला मागत नाही मग सर्वांना आवाहन करेल इथे उपस्थित सर्व नागरिकांना आवाहन करेल ती सुद्धा आपल्यासारखी माणसंच असतात आणि आपल्याला म्हणजे त्यावेळी ज्यावेळी त्यांना हा आजार होतो त्यावेळी त्यांना आपल्या मदतीची आपली खूप जास्त गरज असते आणि जे काही निगेटिव्ह आहेत ती सोबत राहिल्याने किंवा एकत्र ठेवल्याने किंवा त्यांच्याशी संपर्क ठेवल्याने हा आजार होतो याबद्दलचा जो टॅप आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे याबाबत अधिका अधिक जागरूकता होणं आवश्यक आहे की अशी पथनाट्य जी आहेत किंवा असे उपक्रम आहेत मॅडम तुम्हाला की तुम्ही वारंवार हे करत चला आणि मोठ्या प्रमाणावर याचा प्रचार प्रसार करत चला अत्यंत उत्तम सादरीकरण आणि अजून एक गोष्ट मी यामध्ये अशी नोटीस केली की हा हा आजार जो होता हा प्रायव्हेट पार्टी संबंधित देखील आहे तर या बाबतीमध्ये पुढे आलेल्या ह्या सगळ्या मुलीच आहेत आणि मी मॅडमकडनं माहिती घेतली तर मला असं जाणवलं की तिथे मुलंसुद्धा शिकत आहेत पण फक्त सुधीर गेला हा एक असा मुलगा आहे की ज्याने याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतली त्यासाठी सुधीरचा खास अभिनंदन काय वाटते वेरी बेअर आता मातोटी आपले समाजस्य पुरुष दोघेने जमले बनलेले असतो आणि दोन्ही कडनी सोनं तेवढंच महत्त्वाचं आहे जर मुली या विषयावर येऊन समोर येऊन लाजत नसतील आणि त्यांना अपोर्ड फील होत नसेल त्यांना याचं कामभीर्य कळत असेल तर वाय नॉट बॉईज सुधीर हा खरोखर रोल मॉडेल करावा मॅडम तुमच्या वेळेस आहे आणि मी अशी अपेक्षा करेन की पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पथनाट्य सादर कराल तेव्हा मुली निवडी मुलंसुद्धा या उपक्रमामध्ये सामील झालेली असतील खूप चांगला उपक्रम सुद्धा उपक्रम सर्वांचा चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो शेअर करायला विसरू नका